ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या पालेगाव विभागात येणाऱ्या जुने अंबरनाथ गावातील रस्ता अर्धवट तयार केल्यानं येथील नागरिकांना गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागते. त्यामुळे या ठिकाणी पाण्याचा ओढा निर्माण होऊन भला मोठा खड्डा निर्माण झाला असून अपघात होण्याची शक्यता आहे. मागील वर्षी जुने अंबरनाथ गावातील मिठू पाटील यांच्या घरासमोरील रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आला, परंतु पन्नास मीटर रस्ता न बनवता ठेकेदाराने जैसे थेच सोडून देण्यात आलाय. आता या ठिकाणी खड्डे निर्माण होऊन तळ्याचं स्वरूप या खड्ड्यांना आलंय. या ठिकाणी जमिनीचा वाद असल्याचं बोललं जात आहे, परंतु मुख्य रस्ता असल्यानं विद्यार्थी आणि नागरिकांची गैरसोय होत असून हे प्रकरण नगरपालिकेने मिटवून उर्वरित रस्ता पूर्ण करून देण्यात यावा अशी मागणी येथील नागरिक करतायत.
विठ्ठल पाटील. माझ्या दरवाज्यात माझ्या गावातील येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, बारीक लहान मुलांना शाळेत जायला त्रास होतो. या हा बघा साहेब, असा रस्ता आहे, या रस्त्यातून लहान मुलं येणारे जाणारे कसे जातील? तर तुम्ही एवढा रस्ता बनवला गावकीचा, मग थोडासा रस्ता तुम्ही पन्नास फुटीचा का ठेवला? मग यो बी आम्हाला बनवून द्या ना. तुम्ही नाही बनवलं तर आम्ही आंदोलन करू गावाच्या वतीने.
नाही, पण ह्या जागेवरून वाद आहे असं सांगितलं जातंय.
गाव जागेवाले वाद आहे तर जागेवाले जो वाद करायला आलता त्याला बोला ना की तुझा सातबारा आहे तर तू सातबारा घेऊन ये, पोलीस स्टेशनला ये, नगरपालिकेला दाखव तुझा सातबारा आहे का तुझी जागा आहे. तू इथं आम्हाला दादागिरी करायला येते, मग तू सातबारा घेऊन ये, नगरपालिकेत ये, पोलीस स्टेशनला ये, आम्ही तिथे उपस्थित राहतो ना तुझा सातबारा असला तर.
आता खड्ड्यामध्ये एवढं पाणी साचलंय.
मग लहान मुलांना त्रास होतो सर, ते कुठून जाणार बारीक पोरं?
कोण कोण ठेकेदार
आज कोणाला रोगराया झाला, काय झाला, दुष्काळ काय झालं, तर कोण जिम्मेदारी कोण आहे याची?
रस्ता कधी बनवणार?
हा रस्ता गेल्या वर्षी बनवून झाला, अजून बनवला नाही. केदार हे होते ते काय त्यांचं नाव, ठेकेदार केदार म्हणून होते. तर आता बनवून पाहिजे सर, बस दुसरा काहीच नाही. आमची तेवढी विनंती आहे आणि आम्हाला बनवून पाहिजे साहेब.
Akash Sahane, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.